मम्मी.
हो.
बघ मी काय आणलं.
तू काय आणले?
काय काय माहिती काय?
हे काय आहे माऊली?
तुला काहीच आयडिया नाही का याच्यात काय असू शकतं नेमके?
काय हो नेमकं?
काय माहिती बाबा.
हे थर्माकॉलचं बॉक्स आहे हा. हे थर्माकॉल.
थांब ना. पप्पा, हातकडी.
HATHAKADI.
बेड्या.
बेड्या.
चोर पकडला का चोराला बेड्या?
दाखव, खोल बरं ते कागद काढ ना का हा.
बघ माऊली जर.
त्यालाच खोलू दे, चल.
खोल बाबा.
खोल खोल बाबा, तूच खोल. आ बाबू.
हे बघा.
बाई, काय द्यायच्या बेड्या आहेत ते तर.
हे बघा.
ओ बाबू, थांब दाखव.
चावी बिवी बापरे.
चावी?
त्या बघ.
अरे बापरे, त्याला.
चावी त्याला.
पप्पा, हातात घुसत नाहीये.
हा. नाही.
तसं नाही माऊली, त्याला चावी आहे. बाई, हे बेड्या मी आत्ताशी पाहिल्या बाई. ओरिजिनल आहे का या का नकली?
काय काय माहिती.
नकली.
तर हे बघा, माऊलीचं पार्सल आलंय, याच्यामध्ये आलंय बेड्या. काय म्हणतात माऊली याला?
हातकडी.
HATHAKADI.
पोलीस आले ना धरून.
पोलिसांनी पकडलं का ते पोलीसवाले हातकडी घेऊन येतात ना, ती हातकडी आहे ही.
हा.
तर त्याच्याबरोबर दोन चाव्या आल्या.
थांब ना बाप.
तर हे बघा, हे दोन चाव्या आहे बघा. आता ही हातकडी खोलून बघतोय माऊली, बघू खोलते का. नाही खोलली. हा, माऊलीचा हात गेला बघा हातकडीमध्ये.
मोठी होती ना चावी लावल्यावर.
तुझा हात याच्यामधून सहज निघेल ना माऊली या हातकडीतून. ये बाय.
लॉक करून घेऊ ना बघ.
छोटी मोठी करायला ऍडजस्ट ते चावीने.
झालं का लॉक?
थांब ना.
हा, हे छोटं आहे, हे कमी जास्त साईज करता येते बरं का मित्रांनो. हे बघा, हे लॉक आहे,
कमी जास्त.
झालं.
हे चावीचं. हे बघा, हे चावी या ठिकाणी टाकायची. हे कमी जास्त ज्याचा जसा हात असेल त्याच्यानुसार लॉक करता येतं, म्हणजे हातामध्ये बेड्या ह्या टाकता येतात.
पप्पा, अरे थांबा बाप्पा, चुकीची चावी टाकली.
चुकीची टाकली कसं काय?
हम्म.
आपल्याला आल्या आयुष्यात ती हातकडी कधी पाहिलं नाही, काही कधी कधी त्याचा संबंधच नाही.
मी पाहिले. मी पाहिले.
कुठं पाहिली? पिक्चरमध्ये?
पिक्चर मध्येच पाहिले मी बी, अशी ओरिजिनल नाही कधी पाहिली.
मोबाईल.
मी पण पहिल्यांदाच पाहिली बाबा अशी.
आता पाहत.
तर बघू आता शीतलला जमते का ती हातकडी खोलायला.
पूर्ण फिरवायचं इकडं पूर्ण.
जमलं का?
ओय.
हे बघा.
हां, हे बघा, ती मोठी झाली होती हातकडी, आता ती बारीक झाली.
छोट बी होत. हे बा. ए, तुटली का काय?
दोघांच्या हातामध्ये घाला बरं हातकडी.
थांब.
माऊलीच्या हातामध्ये टाक पहिले.
हा, घुसली बा.
हां, गेला ना. हां, असंच राहू दे आता मम्मीच्या हातामध्ये.
मला चावी नाही करा, छोटी चावीने लॉक करा.
झालं लोक पा.
झालं ना, परफेक्ट. पण तुझा हात निघून येतो बाहेर, तुझा हात बारीक आहे ना.
अरे मम्मी, लवकर ना.
अरे, मला नाही जमत आहे.
नाही.
मम्मीला मग कस काय म्हणली होती?
काही मला नाही आवडत.
बरं जाऊ दे, ही हातकडी आपण पोलिसांना देऊन टाकू माऊली. चल. नको, ही काय करायची आपल्याला, हे पार्सलमध्ये
नाही.
आपल्या काहीच कामाची नाही ती.
आलंय. ती पोलिसांना देऊन टाकू. ते चोर आरोपी कोणी असतील ना ते पकडतील, त्यांच्या हातामध्ये ही हातकडी टाकतील आणि त्यांना कोर्टात घेऊन जातील.
इकडं.
चल चल उठ, पोलिसांना देऊन येऊ आपण.